कथा अश्वत्थ मारुती पूजेची. आपल्या महाराष्ट्रात श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. चला तर मग आता बघूया अश्वत्थाच्या पूजेची कहाणी. एकदा भगवान विष्णूने त्यांच्या धनंजय नावाच्या एका विष्णू भक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरविले. ठरल्याप्रमाणे त्यांनी धनंजयाच्या आयुष्यात प्रचंड गरिबी आणली. परिणामी तो गरीब झाल्यामुळे त्याच्या सगळ्या नातेवाईकांनी त्याला एकटे पाडले. गरिबीमुळे त्याला घरदार सोडावे लागले. तो बेघर झाला आणि ते दिवस हिवाळ्याचे होते. हिवाळ्यात बाहेर राहायचं म्हणजे खूप कठीण काम होतं. मग धनंजय थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवीत होता आणि थंडीपासून बचाव करण्याचा प्रयत्न करत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. त्या क्षणी अचानक तिथे भगवान विष्णू प्रकटले आणि त्यांनी मोठ्या आवाजात धनंजयला सांगितले की तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे माझे संपूर्ण शरीर हे रक्तबंबाळ झाले आहे. मला तुझ्या या गाभामुळे जखमा झाल्या आहेत. हे ऐकून धनंजय प्रचंड दुःखी झाला आणि त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे त्याने ठरविले. त्याची ही अपार भक्ती पाहून भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले. पुढे त्यांनी धनंजयाला रोज नित्यनेमाने अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे अचानक एके दिवशी कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षानामो, वृक्षांमध्ये जो अश्वत्थ तो मी होय असे म्हटले आहे. तेव्हापासून मग हरवलेली वस्तू वा व्यक्ती असल्यास प्रदक्षिणा घातल्याने परत मिळते अशा श्रद्धेने आपल्याकडे पिंपळाला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा सुरू झाली. आजही काही भागात पूजा करण्यापूर्वी स्त्रिया वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Marathi Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.